सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे आ नयनी निरलोटे ना हृदयी प्रगटे रामरूप, मग राम नामे उपजे आवडी राम सुख घडोघडी वाढू लागे. तुकामणी साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्ये, मग राम नामे उपजे आवडी आवडी राम सुख घडोघडी वाढू लागे. महायोग पीठे तटे भीमरत्यम वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिस्तं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग पांडुरंग करू प्रथम पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया, त्यांच्या कृपादान कथाचा विस्तार, त्यांच्या कृपा त्यांच्या कृपादान कथाचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका जयंती केले स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारुणी. आता अलंकापुरी रम्य सिंहासन स्तंभदम मोजतेजस्प्रदेशम विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यात्रेय जननी देवाची सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवीर. शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता.
शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता.
तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता, रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा रे राम, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता,
हे काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
शरण शरण जे हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. संत चरण रोज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. मग राम नामे उपजे आवडी, सुख गडोगडी वाढू लागे. माऊली महावैष्णव विश्वसंत संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थ हृदयामध्ये व्याप्त असणारे जगद्गुरु संत श्रीमंत श्री तुकोबाराया भगवान श्री मारुतरायाच्या चरणावरती नतमस्तक होतो. तुम्ही श्रोते सज्जन, मायबाप, बहुसंख्य माता भगिनी, सर्व परमादरणीय पुरुषवर्ग, सर्वांच्या चरणात वंदन करतो. गोड असणारे टाळकरी विनेकरी काकांसहित सर्व आमच्या छोट्या मुली असतील, आमच्या ताई असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक. परमादरणीय सर्व ग्रामस्थ भजनी मंडळी, दोन्ही चोपदार तुतारेवाले सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गायनाचार्य हरिभक्तपरायण, ज्यांचं माझ्यावरती अतिशय किंवा माझं ज्यांच्यावरती अतिशय निरतिशय प्रेम आहे, या सप्ताहाचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बळी यांच्या चरणी नतमस्तक. गायनाचार्य युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण जीवलग मित्र आकाश महाराजांच्या चरणावरती नतमस्तक होतो. माझ्याबरोबर आलेले हरिभक्तपरायण गणेशजी महाराज सेलार त्यांच्या चरणारविंदी नतमस्तक. मृदंग सम्राट, मृदंग अलंकार, मृदंग भूषण, मृदंग मार्तंड म्हटलं तरी काय हरकत नाही, द्याव्यात तेवढ्या पदव्या उपाध्या थोड्यात. अतिशय गुणवान असा असणारा मृदंग सम्राट महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कीर्तन करण्याचा योग येतो, परंतु विठ्ठल बुवांचा नम्रपणा काही वेगळाच आहे. एवढी मोठी कला भगवान परमात्म्याने दिली, पण एवढा सुद्धा अहंकार नाही गड्या, तसूभर सुद्धा अहंकार नाही. मला वाटतं अतिशय इंचगिरी संप्रदायाच्या फळ परंपरेमध्ये वाढलेले हे रत्न आहे बरं का हो. <laughs> त्यांना सहकार्य करणारे परम आदरणीय मृदंग विशारद मृदंग महर्षी हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज दादांच्या चरणी नतमस्तक. परम आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञाननिष्ठ असणारे हार्मोनियम वादक बाबांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर सिंतोवरती गोड असे साथ देणारे, क्या बात आहे, रणजित दादा वारुगडकर अतिशय गोड असे साथ देतात ते कॅशिवरती, एकदा त्यांच्याकरता टाळी वाजवा गड्या. त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा मला इथे येण्याचा योग असतो, सकाळी दोघं बोलली बरं का माझ्याशी, ना आधी अण्णाला पुढं केलं गड्या. चला, परमादरणीय हरिभक्तपरायण पितृतुल्य सप्ताहाचे मार्गदर्शक सर्वे सर्वा सत्रे अण्णांच्या चरणी नतमस्तक होतो. अण्णा आता इथं उपस्थितीत नाहीत, बाहेर गेले, जाऊन आलो म्हणून सांगितलं मला त्यांनी.
माफी मागून तुमच्याशी संवाद साधतोय. बरं ऐका, कारण आज इथं दाढीवाला बाबा उभा राहणार होता. काय राहणार होता? परंतु त्या बाबांना आली अडचण. अडचण म्हणजे त्यांच्या प्रकृतीचं कारण आहे, वय झालं त्यांचं आणि प्रकृती एकदा बिघडली की बिघडलीच. त्यामुळं माझ्या कीर्तनाची तारीख इकडे तिकडे ॲडजस्ट करून मी आज इथं आलो. आणि मला वाटतं अण्णांचा आणि प्रकाश भाऊंचा आदेश म्हणून इथं आलो. तुम्ही म्हणाला काय म्हातारा माणूस इथं उभा राहणार होते, पोरगं कुठून आणलंय? मला वाटतं तसा मी तुम्हाला नवीन नसावा. हां काय रामजान बाबा. चला, सालाबादप्रमाणे चालत असणारा अखंड नामयज्ञ, ज्ञानयज्ञ, दानयज्ञ, स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम. या उपक्रमातील तिसऱ्या क्रमांकाचं पुष्प का चौथ्या, दुसऱ्या क्रमांकाचं पुष्प मारुतरायाच्या चरणावरती समर्पित करण्याचा योग तुम्हा सर्व संत मायबापांच्या कृपेने माझ्या वाट्याला आलेला आहे. माझं परमभाग्य. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, तसा माझाही घसा खूप बसलाय, परंतु मारुतरायाच्या कृपेने जोपर्यंत जमेल तेवढं चिंतन तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करेल. सेवेकरता घेतलेला, प्रतिपादित केलेला, गायलेला अभंग जगद्गुरु जगत वंदनीय विश्व संत हृदय सम्राट अखिल विष्णू मुखारविंद श्रीमंत श्री संत तुकोबारायांचा अभंग अतिशय गोड आहे. संत प्रकरणातील अभंग आहे. या अभंगावरती बोलत असताना जगद्गुरु तुकोबारायांची भाषा अतिशय मवाळ आहे, मृदू आहे आणि खऱ्या अर्थाने संतांचा महिमा सांगणारी भाषा आहे. कोणाला म्हणावं साधू, कोणाला म्हणावं संत? वा गुरु. साधू महात्म्याचं वर्णन करणारा अतिशय गोड, तेवढ्याच ताकदीचा अभंग आहे. या अभंगामध्ये बोलत असताना जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, संतन संत चरण रोज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. वासना समूळ नष्ट करायची असेल तर एकमेव पर्याय आहे या जगतामध्ये, फक्त एकच पर्याय आहे, त्याचं नाव आहे साधू. साधूच्या चरणावरती नतमस्तक व्हा दादा, काही वेगळा अट्टहास करण्याची आवश्यकता लागणार नाही. सर्व असणारी पातकं नष्ट होतील.
अशुद्ध वासना निघून जाईल आणि शुद्ध वासना निर्माण होईल. वासना वेगळी आणि इच्छा वेगळी बरं का गुरुजी बाबा. वासना आणि इच्छा याच्यामध्ये खूप फरक आहे. काय फरक आहे सांगून जातो, ऐका. सकाळी उठल्यानंतर झोपेतून उठलो, आंघोळ करणं ही इच्छा आहे. काय आहे? ओ आई ऐकून जा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करणं ही इच्छा आहे, परंतु आंघोळीला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या सेंटचे साबण असणं मला वाटतं ही वासना आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भूक लागली पोटाला, पोटापुरतं अन्न मिळावं ही इच्छा आहे. काय आहे? ही इच्छा आहे. परंतु समोर आलेल्या अन्नावरती नाराज होत विविध प्रकारचं पक्वान्न पाहिजे ही वासना आहे. आलं लक्षात? भगवान परमात्म्याने अंग झाकण्याकरता सुंदर वस्त्र दिलं, त्या वस्त्रावरती नाराज आहेत तुम्ही. ऐका मायबाप, अंगावरती वस्त्र घालणं ही काळाची गरज किंवा इच्छा आहे, परंतु ते वस्त्र स्टार्च केलेलंच असावं किंवा काठपदराची साडी असावी, मला वाटतं ही वासना आहे. आई तुमच्याकरता बोलून जातो बरं का. देवाने सुंदर चेहरा दिला गड्या. काय दिला? देवाने सुंदर चेहरा दिला, सुंदर शरीर दिलं. शरीर सुंदर दिसणं, चेहरा सुंदर दिसणं ही इच्छा आहे, परंतु तो अधिकचा सुंदर दिसण्याकरता ब्युटी पार्लरमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया किंवा सौंदर्य प्रसाधनं वापरणं ही वासना आहे. आणि मग ही वासना नष्ट करण्याकरता एकमेव पर्याय आहे गड्या, त्याचं नाव आहे साधू. का बरं? आणि ऐका बाबा, तो कोंबाराय सांगतात, साधूच्या चरणावरती नतमस्तक झाल्याशिवाय हे ज्ञान प्राप्त होत नाही बरं. संत चरण रज याचा दोन प्रकारे अर्थ निघतो. संतांच्या चरणी असणार ज्ञान आणि संत ज्या रस्त्याने चालत गेले त्या रस्त्याची असणारी माती, त्या मातीला सुद्धा किंमत आहे. ज्या वाटेने साधू महात्मा चालत गेला त्या मातीला किंमत आहे. ज्या जागेत साधू महात्मा विसावला त्या जागेला किंमत आहे. ज्या परिसरामध्ये साधू महात्मा आला त्या परिसराला किंमत येते गड्या. अरे वसंताचं आगमन व्हावं आणि सुकलेल्या झाडाला नवीन पालवी फुटावी, त्याप्रमाणे साधू गावामध्ये आला की नवचैतन्य निर्माण होतं. भक्तिरूपी सुकलेल्या झाडाला पुन्हा पालवी फुटते, नामचिंतन सुरू होतं, नामाचा गजर चालू होतो गड्या. का? ऐका मायबाप, साधू वेगळे आणि महाराज वेगळे बरं का, माफी मागून बोलतो मी. साधू येतो फक्त जगाच्या कल्याणाकरता. विठ्ठल बाबा, फक्त विश्वाच्या कल्याणाकरता इथं आलाय, त्याचं नाव आहे साधू. अजून एक सांगू का? बरं का गुरुजी, लय गोड वाजवताय तुम्ही. <laughs> कसं सांगू मी तुम्हाला, मी स्वराचा भोगता माणूस आहे. आज माझा कंठ गेलाय हो. आणि माझे गुरुवर्य सांगतात, कंठ गेला म्हणजे कीर्तनकार मेला. नाही खरंय बाबा. आणि या सगळ्या माणसांना माहिती आहे माझं कंठावरती खूप प्रेम आहे, परंतु ते सुद्धा कधी कधी दगा देत आहे बाबा. काय अरे माणूसच दगाबाज निघाली तर तो कंठ कुठपर्यंत टिकणार आहे? अरे माणसं पशुसारखी वागायला लागली. पशु बरे, पशु बरे, ऐकताय का? एक वेळ पशु बरे. अरे जंगलातला पशु तुमच्या घरी येऊन तुम्हाला त्रास देत नाही, परंतु तुम्ही मात्र त्याच्या घरी जाऊन त्याचं घर मोडताय, जंगल उद्ध्वस्त करताय. सावधान, एक दिवस अशी वेळ येईल ना दादा, एका या विश्वावरती फार मोठं संकट येऊन ठेपलं गड्या माय बापू. माफी मागवून बोलल तुमची. अरे काय केलं ते निष्पाप प्राण्याने तुमचं रे? जा त्या तेलंगणामध्ये हैदराबादचा असणारा हृदय 400 एकराचं जंगल उद्ध्वस्त केलं गेलं, उद्ध्वस्त केलं गेलं, उद्ध्वस्त केलं गेलं. अनेक हरण रडतायत, हत्तीच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत, अनेक श्वापद, अनेक मोर केकाटतायत, हाका मारतायत, अरे वाचवा कोणीतरी आम्हाला, वाचवा रे वाचवा. जो माणूस विश्वाच्या कल्याणाकरता भगवान परमात्म्याने इथं पाठवला तोच या निसर्गाचा ऱ्हास करू लागला. सांगून जातो माई बाप, ऐका, एक वाक्य लक्षात ठेवा, जर हे असंच चालत राहिलं ना या विश्वाचा नाश व्हायला जास्त वेळ लागणार नाही. विठ्ठल, मला तर असं वाटतं कडे विश्वाचा नाश हळूहळू जवळ येत चाललाय. परवाच होतो थायलंडचा, म्यानमारचा भूकंप बघा. आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर परिसरामध्ये 2.6 रिश्टर स्केलचा झालेला भूकंप. धक्का सौम्य आहे, परंतु हा इशारा आहे. काय आहे हा इशारा आहे? सावधान, जर तुम्ही पर्यावरणाचा ऱ्हास करत गेला तरी धरणी माता किंवा हा निसर्ग तुम्हाला सोडणार नाही. म्हणून माफी मागून बोलतो गड्या. अरे कुठं गेली ती म्हण, झाडे लावा झाडे जगवा, पशु पक्ष्यांना चारा द्या, पानोटे बांधा. अरे पानोटे बांधणारा, परोपकार करणारा माणूस आज बिघडला गेला. अरे काय केलं होतं त्याची उताईने तुमचं? तसं छोटस असणारा संसार, छोटस असणारा घरट तुम्ही मोडून टाकला दादा. अरे काय केलं होतं रे त्या मोराने हृदय भरून इथं दादा. अरे काय केलं होतं रे राष्ट्रीय पक्षी मोर, तो आज ओरडतोय पांडुरंगा. अरे विठ्ठला का असं केलंस रे? अरे काय गुन्हा केला होता मी? अरे कोणाला त्रास देत नव्हतो, उलट माझ्या नाचण्याने जगाला आनंद मिळत होता रे देवा. परंतु तो मी जगाला आनंद देणारा तो मी, आधी माझा आनंद हिरावून घेणारे तुम्ही. काय पाप केलं दादा मी, काय पाप केलं? म्हणून ते मोरके काढतायत त्यांचे असणारे अगदी हृदय पिळवटून टाकणारे आवाज, ते व्हिडिओ, ते असणारी जंगल सपाट करणारी, बही सपाट करणारी, जमीनदोस्त करणारी, ती बुलडोजर घेऊन चालणारी माणसं. असं वाटतं गड्या कुठंतरी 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 पातक वाढायला लागलंय बरं का हो माय बापो, माफी मागून बोलतो. आणि हे वारकरी संप्रदायामध्ये बोलण्याची आवश्यकता आहे बरं का हो, कारण हे मुक्त व्यासपीठ, या व्यासपीठावरून हा सल्ला देणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला बोलून गेलो. चला विठ्ठल
विठ्ठल
माय बाप ऐकून जा, मी सांगत होतो गड्या, ऐका दादा, साधू संत महात्मा, त्या महात्म्याच्या चरणावरती नतमस्तक झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. का पर्याय नाही? आणि ऐका बरं का, साधूला नमस्कार करायचा असेल तर तो त्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊनच केला जातो. मी सांगत नाही, जगद्गुरु तुकोबारायांनी केलेला नियम आहे. तुकोबाराय गोड बोलतात एके ठिकाणी, श्री संताची ये माता चरणावरी, संताची ये माता चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची ये माता चरणावरी, श्री संताची ये माता चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी.
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरी, विश्रांती पावलो सांभाळा उतरी,
साष्टांग करे दंडवत, साष्टांग करे दंडवत,
विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
विश्रांती पावल सांभाळा उत्तरे उत्तरे
मी नाही सांगत, जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, श्री संताची माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, दंडवत दंडवत करता बरं का. साधूला रामराम करू नका, दुरून वंदन करू नका, त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हा. का व्हा याचं कारण सांगून जातो. ऐका, महाराज गोड बोलतात.
त्यांच्या चरणावरती असणारं ज्ञान, आपण जर त्या चरणावरती नतमस्तक झालो तर त्यांच्या चरणी असणारं ज्ञान आपल्या मस्तकातून अंतःकरणापर्यंत प्रवेश करेल. आणि एकदा का अंतःकरणामध्ये ज्ञान प्रविष्ट झालं की अशुद्ध असणारी वासना निघून जाईल आणि शुद्ध वासना निर्माण होईल. म्हणून करता साधूच्या चरणावरती नतमस्तक व्हायचं. दादा खरं सांगू का, तसं पाहिलं तर साधूचं सर्वांग निर्मळ आहे, परंतु ऐका थोडं लांबून खेचून घेतलं पाहिजे असं करा बघा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या विश्वामध्ये साधू सारखा थोर दुसरा कोणीच नाही बरं का. साधू थोर जाना, साधू थोर जाना.